कॅमेऱ्यासमोर तो गुड बॉय बनतो, पण रि पण रिअल लाईफमध्ये तो खूप फेक आहे.
गुड बॉय रे, गुड बॉयच आहे मी. हा
हां, थोडाफार.
हा हा थोडं. हिने त्याच्या मोबाईलवरून शुभविताईला फोन केलेला.
आता आपण एक सेगमेंट खेळूया, ज्याच्यामध्ये ना तुमच्याबद्दलच्या गोष्टी मला इन्सायडर काहीतरी इन्फॉर्मेशन कळेल. He or she या सेगमेंटचं नाव आहे. हे सेटवर कोण करतं दोघांपैकी हे मला सांगायचं, ओके? आणि ऑनेस्ट उत्तर द्यायची आहे, ठीक आहे? बरं, सेटवर उशिरा कोण पोचतं नेहमी?
ही
मी मी मी
ही
ही ही
मी
बिचारा परेलवरनं येतो, परळवरनं येतो, म्हणून त्यामुळे ट्रॅफिक लागतं.
हो.
बरं, तयार व्हायला जास्त वेळ कोणाला लागतो?
शी ऑब्विसली.
ऑब्वियस आहे. बरं, फॅशन सेन्स कोणाचा चांगला आहे दोघांपैकी?
शी.
डाएट कॉन्शियस कोण आहे का?
थोडाफार.
हा हा थोडं थोडंसं थोडंसं.
ओके. रिटेक्स कोणाचे जास्त होतात?
कोणाचेच नाही.
नाही, कोणाचेच नाही.
कोणाचेच नाही. वा, गुड बॉय आहात, गुड किड्स आहात तुम्ही, गुड बॉय बोलते. बरं, रोज चमचमीत जेवण कोणाला लागतं? काहीतरी पाहिजे दोघांनाही.
ही आणि शी.
हां, फूडी आहात दोघंही खूप.
हो,
फूडी.
काय जास्त आवडतं तुला?
चिकन, फिश आणि
चिकन सुक्का विथ भाकरी
फिश आणि चिकन दोन्ही असं काही असेल मग त्यात काही व्हरायटी चालेल.
नॉनव्हेज.
आणि चिकन सॅलड.
वा.
हम्म.
बरं, मोबाईल जास्त कोण यूज करतं दोघांपैकी?
शी.
शी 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 शी
आणि काय जास्त आवडतं फोनवर सर्च करायला?
सर्च स्क्रो इंस्टाग्राम रील्स किंवा शॉर्ट्स.
स्क्रोल म्हणजे इंस्टाग्राम. बरं, ट्रेंडिंग ट्रेंड फॉलोवर कोण आहे दोघांपैकी?
शी.
शी.
हां, म्हणजे हे नवीन रील आले, सॉन्ग व्हायरल होते, हे करूया,
हा, करा
शी.
हेही बोलते.
करा, हो शी.
हां, ओके. आणि शुभवी पण याच्यामध्ये तुमच्यात टॉपला असेल ना या बाबतीत?
हा
एकदम.
बरं, सेटवर प्रँक्स कोण करतं दोघांपैकी?
शी शी.
शी.
त्या दिवशी मला तर सांगायचं आहे, त्या दिवशी अ, संपदाताई आहे म्हणजे प्रभूबाई, तिचा मुलगा आलेला सेटवर, तर हिने त्याच्या मोबाईलवरून शुभविताईला फोन केलेला आणि त्याने असं फोन उचलला आणि त्याने सांगितलं, there is a role for Tarak Mehta serial, Sonu sister is a beggar. हा रोल त्याने शुभविताईला सांगितला असंच. नंतर आम्ही सगळे घाबरलो, काय काय काय. शेवटी शुभविताईला फोन म्हणजे केला आम्ही, सॉरी म्हटलं. शुभविताई एकदम कूल होती ती. म्हटलं नाहीतर
हे फोन करून तू त्याला बोलायला सांगितलंस की तू बोलली?
तो स्वतःच
तो तो बोलला,
स्वतः बोलला.
बोलला, तो स्वतःच बोलला.
म्हणजे ती काय बोललेली, फक्त प्रँक कॉल कर. हा प्रँक कॉलवर गेला. म्हटलं अरे बस, हा ऐकायलाच तयार नाही.
वाव, अजून काही वेगळे प्रँक्स केले?
नाही,
नाही, अजून नाही.
ह्यानी काहीच नाही केलं, एवढा गुड बॉय.
हा,
कॅमेऱ्यासमोर तो गुड बॉय बनतो, पण रि पण रिअल लाईफमध्ये तो खूप फेक आहे.
गुड बॉय रे, गुड बॉयच आहे मी. हा,
हां,
बरं बरं, तुम्ही खूप जास्त भांडत असाल ना ऑफ कॅमेरा, म्हणजे कधी असं भांडण झालंच तर सॉरी पहिलं कोण येऊन बोलतं?
सगळ्यांचंच ते असतं.
ही ही.
कारण काय आहे, आपण भांडणार परत दोन दिवसांनी परत येणार, त्यापेक्षा आपणच इनिशिएटिव्हली घेऊया. काय लोकांना काय हे नसतं ना, आपल्याला काय फरक नाही.
कोणती शाळा रे तुझी?
Sane Guruji English medium school.
Wow, एवढं म्हणजे भाई काय तुझ्यासाठी आज कमेंट येणार आहेत, हार्ट हार्ट येणार आहेत खूप जास्त.
नको.
मग म्हणजे स्वरा.
बरं, सोशल मीडिया ॲडिक्ट कोण आहे का तुमच्यापैकी?
नाही, जास्त नाही.
सतत स्टोरीज.
शी शी
हां, शी मी नाही, थोडंसं एक.
येस. उत्तम जेवण कोण बनवतं दोघांपैकी? कोणाला आवडतं कुकिंग?
मी मी दोघं दोघं कारण मला मी आत्ताच चिकन कटलेट करायला शिकलोय.
ही.
मी एक दिवस करेन.
तुमच्यासोबत खरंच फ्रेंडशिप केली पाहिजे यार, म्हणजे आजपासून तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस. <laughs> म्हणजे मला कटलेट खायला मिळतील. पण <laughs> पण आपण लवकरच एक सेगमेंट करू आणि त्याच्यामध्ये आम्हाला तुम्ही दाखवा यार तुमच्या स्किल्स, है ना?
तू घरी ये माझ्या.
हां,
डन डन. सो आपण अ, जाऊयात इरा म्हणजे नियाच्या घरी आणि अ, हे सेगमेंट संपल्यावर तुम्ही पळू शकता. त्यांचं पॅकअप झालं आहे बाय the way, यांचं सीन आज संपला आहे आणि आता दुपारचे अ, दीड वाजला आहे दुपारचा.
असं काय नाही.
सो आता घरी जाऊन मस्त मज्जा करा, है ना? Thank you आणि all the best.
Bye bye, thank you, bye bye.
Thank you, bye, thank.